रात्री झोपताना नाभीत टाका 5 थेंब तेल, वजन कमी करण्यासह मिळतील हे फायदे जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. Life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. नाभीमध्ये तेल टाकल्यास आरोग्यासंबंधित सर्व समस्या दूर होतात. नाभीमध्ये तेल टाकणे हा एक प्राचीन आयुर्वेदिक उपाय आहे. तेल हे नाभीचक्राला सक्रिय करते. जर तुमचे नाभीचक्र बिघडले असेल तर आरोग्यासंबंधित अनेक समस्या तुम्हाला होऊ शकतात. नाभी ही शरीरातील अनेक नसांना जोडलेली असते. जर नाभीमध्ये तेल टाकले तर याचे लाभ शरीराला मिळतात. बेली बटन म्हणजेच नाभीमध्ये तेल टाकायचे अनेक फायदे आहे. जर तुम्ही रोज नियमित तुमच्या नाभीमध्ये तेल टाकले तर तुमच्या सौंदर्यात भर पडते. तसेच तुमचे कोरड्या झालेल्या ओठांना देखील पोषण मिळते. जर चेहऱ्यावर मुरूम आले असतील आणि त्वचा जर चमकदार हवी असेल तर नाभीमध्ये तेल टाकावे. तसेच हे जाणून घेणे गरजेचे आहे की कुठल्या वातावरणात कुठले तेल टाकावे. चला तर मग जाणून घेऊया. उन्हाळा. उन्हाळ्यात तुम्ही नाभीमध्ये कडुलिंबाचे आणि नारळाचे तेल टाकू शकता. जर तुमच्या चेहऱ्यावर मुरूम, पुटकुळ्या असतील तर नाभीमध्ये कडुलिंबाचे तेल रात्री झोपण्यापूर्वी टाकावे. कडुलिंबाचे तेल नाभीत टाकल्यास मुरूम, पुटकुळ्या या समस्या दूर होतात व नारळाचे तेल नाभीत टाकल्यास त्वचेमध्ये ओलावा राहतो व ओठ हे मुलायम राहतात. हिवाळा. थंडीच्या दिवसात तुम्ही नाभीमध्ये बदाम किंवा ऑलिव्ह तेल टाकू शकतात. या तेलाच्या उपयोगामुळे थंडीमध्ये कोरडी त्वचेची समस्या दूर होते व चेहऱ्याच्या सौंदर्यात वाढ होते. पावसाळा. पावसाच्या दिवसांमध्ये नाभीमध्ये बदामाचे तेल टाकावे. यामुळे चेहऱ्यावर चमक येते. तसेच पावसाळ्यात केसांना जो कोरडेपणा येतो तो कमी होतो. जर तुम्ही रोज नियमित झोपण्यापूर्वी 2 थेंब नाभीत तेल टाकाल तर आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दूर होऊन अनेक आश्चर्यजनक फायदे मिळतील. नाभीमध्ये रोज तेल टाकल्याने फाटलेले ओठ मऊ आणि गुलाबी होतात. तसेच डोळ्यांची जळजळ, खाज, कोरडेपणा देखील कमी होतो.
शरीरातील कुठल्याही भागाला जर सूज येत असेल तर नाभीमध्ये तेलाचे 2 थेंब टाकल्याने समस्या नष्ट होते. मोहरीचे तेल नाभीत टाकल्यास गुडघे दुखायचे थांबतात. तसेच नाभीत मोहरीचे तेल टाकल्यास चेहऱ्याचे सौंदर्य वाढते. तसेच मुरूम, पुळ्या, डाग यांसारख्या समस्या देखील नष्ट होतात. नाभीत मोहरीचे तेल टाकल्यास आपले पाचनतंत्र देखील सुरळीत राहते. नाभीत तेल टाकल्याने पोटाचे दुखणे बरे होते. अपचन, फूड पॉयझनिंग, बद्धकोष्ठता, उलटी यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. या समस्यांकरिता पेपरमिंट ऑइल आणि जिंजर ऑइलला कुठल्याही इतर तेलात मिक्स करून पातळ करावे व नाभीत टाकावे. नाभीमध्ये बदामाचे तेल टाकल्यास त्वचा उजळते. जर तुम्ही मुरूम या समस्येमुळे चिंतित असाल तर कडुलिंबाचे तेल नाभीत टाकावे. यामुळे मुरूमपासून आराम मिळेल. तसेच डाग देखील दूर होतील. नाभी ही प्रजनन तंत्राशी जोडलेली असते, म्हणून नाभीत तेल टाकल्यास प्रजनन क्षमता विकसित होते. तसेच नारळाचे किंवा ऑलिव्ह ऑइल नाभीमध्ये टाकल्याने महिलांमधील हार्मोन संतुलित राहतात आणि गर्भधारणेची संभावना वाढते. नाभीमध्ये तेल टाकल्याने पुरुषांच्या शरीरामध्ये शुक्राणूंची संख्या वाढते व ते सुरक्षित होतात. तसेच रोज नाभीत नियमित तेलाचे 2 थेंब टाकल्यास चांगली झोप देखील लागते. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या life aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.